व्हाईस ऑफ मीडिया पणकार संघाची भडगाव तालुका कार्यकारिणी जाहीर. अध्यक्षपदी अशोक परदेशी यांची पुनश्च निवड. व्हाईस ऑफ मीडिया भडगाव तालुका पणकार संघाची नूतन कार्यकारिणी व भडगाव शहराची नूतन कार्यकारिणी तसेच जिल्हा कार्यकारिणी पदाधिकाऱ्यांची निवड दि. चार रोजी भडगाव येथील शासकीय विश्रामगृहात दुपारी झालेल्या बैठकीत जाहीर करण्यात आली. ही बैठक व्हाईस ऑफ मीडियाचे जळगाव लोकसभा क्षेत्राचे जिल्हाध्यक्ष कल्पेश विजय महाले यांच्या अध्यक्षतेखाली सभासद, पणकार बांधव यांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आली. भडगाव तालुका कार्यकारिणी: अध्यक्षपदी अशोक महादा परदेशी, उपाध्यक्षपदी विलास सुपडू पाटील, ज्येष्ठ सल्लागारपदी शिवदास चिंधा, ज्येष्ठ सल्लागारपदी आत्माराम दामू पाटील, कार्याध्यक्षपदी संजय बन्सीलाल सोनार, कोषाध्यक्षपदी संजय पांडुरंग कोतकर, संपर्क प्रमुखपदी निलेश नगराज पाटील, सचिवपदी नरेंद्र तुळशीराम भोसले, संघटकपदी अमिन शौकत पिंजारी, सहसंघटकपदी पंकज विनोद पाटील, तालुका सदस्यपदी आनंदा नामदेव महाजन, तालुका सदस्यपदी दिलीप धनराज पाटील आदी पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली आहे. भडगाव शहर कार्यकारिणी: शहर अध्यक्षपदी संजीव तुळशीराम शेवाळे, शहर उपाध्यक्षपदी गणेश सुकलाल पाटील, शहर कार्याध्यक्षपदी गणेश शिवराम अहिरे आदी पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली आहे. जळगाव जिल्हा कार्यकारिणी पदाधिकारी: जिल्हा संपर्क प्रमुखपदी विठ्ठलराव एन. मराठे, जिल्हा संघटकपदी संजय जगन्नाथ महाजन आदी पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. या बैठकीस व्हाईस ऑफ मीडियाचे जळगाव लोकसभा क्षेत्राचे जिल्हाध्यक्ष कल्पेश विजय महाले, भडगाव तालुका अध्यक्ष अशोक परदेशी, संजय बन्सीलाल सोनार, अमीन शौकत पिंजारी, विलास सुपडू पाटील, संजीव तुळशीराम शेवाळे, निलेश नगराज पाटील, पंकज विनोद पाटील, विठ्ठलराव एन. मराठे, गणेश एस. पाटील, नरेंद्र तुळशीराम भोसले यांचेसह पणकार बांधव उपस्थित होते. सतीश पाटील, Divya Maharashtra News, भडगाव.
आज आपल्या व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाची बैठक आनंदात पार पडली आणि या बैठकीत तालुका कार्यकारिणीची, शहर कार्यकारिणीची व जिल्हा कार्यकारिणी सदस्यांची पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष कल्पेश भाऊ महाले यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली आणि सर्वानुमते भडगाव ता पत्रकार संघटनेच्या भडगाव तालुका अध्यक्षपदी पुनश्च माझी निवड केली. माझ्यावर जो विश्वास टाकला त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे आणि पत्रकार संघाच्या कार्यासाठी मी नेहमीच पुढे अग्रेसर राहील हेच मी सांगतो.